Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, दोन युवकांचा जागीच मृत्यू. राळेगाव तालुक्यातील टाकळी येथील घटना. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील दोघेजण ठार झाल्याची घटना बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान वडकी राळेगाव रोडवरील टाकळी गावाजवळ घडली. चेतन भीमा बोटुने वय अठ्ठावीस व रोहित आतराम वय बावीस वर्ष, दोघेही राहणार सावनेर अशी अपघातातील मृतकांची नावे आहेत. राळेगाव तालुक्यातील सावनेर येथील चेतन भीमा बोटुने व रोहित आत्राम हे दोघेही जण एम एच बत्तीस ए सी छत्तीस अठ्ठ्याण्णव या क्रमांकाच्या मोटरसायकल वाहनाने सावनेर येथून हिंगणघाट तालुक्यातील दरोडा दारोडा येथे विटा भट्टीवर काम करत जात कामानिमित्त जात होते. दरम्यान वडकी राळेगाव रोडवरील सावनेर गावापासून काही अंतरावर असलेल्या टाकळी गावाजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात चेतन भीमा बोटुणे व रोहित आत्राम यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की मृतक दोन्ही युवकाच्या चेहऱ्यावर शरीर छिन्नविच्छिन्न झाले होते. अपघाताची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे, पोलीस अंमलदार आकाश कुदुसे, चालक अभिजित कोष्टवार यांनी लगेच घटनास्थळी धाव घेत धाव घेतली. मात्र ही घटना राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असल्याने यावेळी ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी लगेच ही माहिती राळेगाव पोलिसांना दिली. यावरून यावरून राळेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले व घटनास्थळाचा पंचनामा करून अपघातातील मृतकाला ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे दाखल केले. या अपघातात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सावनेर गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. रुग्णालयासह घटनास्थळी नागरिकांची एकच गर्दी उसळली होती. अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, दोन युवकांचा जागीच मृत्यू. टाकळी येथील घटना. उपसंपादक रवींद्र राऊत.